पहलगाममध्ये दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला, सत्तावीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू. डोंबिवलीतील हेमंत जोशी, संजय लेले, अतुल मोने या तिघांचा दुर्घटनेत समावेश. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. दहशतवाद्यांच्या गोळीबारात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील पर्यटकांचाही समावेश आहे. पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवली शहरातील राहणाऱ्या हेमंत जोशी, संजय लेले आणि अतुल मोने या तिघांचा मृत्यू झाला आहे. त्यांना शासनस्तरावरून सर्वतोपरी मदत केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार त्यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर आणि शिवसेना कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेश कदम हे मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना घेऊन श्रीनगर येथे दाखल झाले आहेत. तर मृतांचे पार्थिव ताब्यात घेऊन श्रीनगर विमानतळ येथे आणण्यात आले आहेत.